मम्मी, काय झालंय?
निवडून आलोय, निवडून.
पिली पिली काय?
ए, निवडून आलोय, निवडून.
मग वाजवा आता.
निवडून आलं रे, निवडून आलं रे, निवडून आलं रे, निवडून आलं लाडक्या बहिणीनं तसंच निवडून आलो, निवडून आलं, निवडून आलं रे, निवडून आलो, निवडून आलो रे, निवडून आलो.
नाचाय.
घाला की फेटा घाला हो म्हणा, मी निवडून आलोय. हा, निवडून आलो, निवडून आलो, निवडून आलो, निवडून आलो, निवडून आलो, निवडून आलो, निवडून आलो लाडक्या बहिणीनं तसंच निवडून आलो, निवडून आलो. आता येत्या तीन तारखेला नक्की हप्ता मिळणार. येत्या डिसेंबरला तारीख फिक्स, फिक्स म्हणजे फिक्स. निवडून आलो रे, निवडून आलो रे. साहेब, लाडक्या बहिणींनो, खुशाल का निवांत? येत्या फलाण्या तारखेला, येत्या येत्या बिस्तान्या तारखेला फलाने पैसे नक्की मिळणार, एकवीसशे. ठीक आहे. साहेब कधी येणार आहे तो पैसे सांगा की फिक्स तारीख, फलानी तारीख कोणची आहे, नाव काय आहे त्याचं सांगा की आम्हाला तेवढं. आणि टाका की लवकर हप्ता. लय दाताचं पाणी गिळीत बसला, दोन महिने झालं. आणि आम्हाला दोन महिने झाले नवरा मटण बी आणि नाही. लय मटण खाऊ वाटायले, दाताचं पाणी गिळीत बसला. मी बस की इतकं नको घेऊ. आया बहिणींनो, अजून शपथविधी व्हायची आहे, शपथविधी घ्यायची आहे. ती शपथविधी झाल्यावर मग फलानी तारीख मिळणार. भेटणार होता, पण पण तुम्ही लई मटणं खायला लागले, अंडी, मांस, मच्छी, चिची चिची. याच्यासाठी मी हप्ता चालू केलेलाच नाही. मी केलेला आहे लाडक्या बहिणींसाठी, ज्याला भाडं भरायचं आहे, ज्याला मेकअपची गरज आहे, ज्याला पार्लरची गरज आहे, ज्याला ब्युटी पार्लरची गरज आहे, पार्लर ब्युटी पार्लर अशा गोष्टींची गरज आहे, ज्याला चायनीज पिझ्झा बर्गर खायची गरज आहे, त्याला स्कूटी गाडीत, चांगल्या गाडीत, कार गाडीत फिरायची गरज आहे, अशा बहिणींसाठी मी हप्ता चालू केलेला आहे. सो गोरगरिबाच्या मटणं आणून खाणाऱ्या आया बहिणींना, लाडक्या बहिणींच्या यांच्यासाठी केलेलाच नाही. ठीक आहे, फलानी तारीख लक्षात.